हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण जया एकादशी याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जया एकादशी म्हणजे माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी होय. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि हे व्रत सुख सौभाग्यासाठी महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत पाळणाऱ्या व्यक्तीला सर्व सांसारिक सुखाचा अनुभव घेऊन शेवटी वैकुंठाला जाण्याचा मार्ग मिळतो असेही मानले जाते. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात भगवान विष्णूची पूजा करावी. हे व्रत सुख, समृद्धी आणि वैकुंठाच्या प्राप्तीसाठी महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी कोणाचेही खोटे बोलणे किंवा वाद घालणे टाळावे. तुळशीचे पाने एकादशीला न तोडता ती आदल्या दिवशीच तोडून घ्यावीत असेही सांगितले जाते. का साजरी केली जाते जया एकादशी? या पौराणिक कथेत दडले आहे रहस्य. पद्मपुराणात भगवान श्रीकृष्णांचे शब्द सांगितले आहेत, ज्यात असे म्हटले आहे की जो कोणी या एकादशीचे व्रत पाळतो त्याला वेदनादायक पिशाच जीवनापासून मुक्ती मिळते, म्हणजेच त्याला या जन्मात जावे लागत नाही. राजा हरिश्चंद्रानेही जया एकादशीच्या दिवशी उपवास करून आपल्या जीवनातील घटना आत्मसात केल्या होत्या. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला जया एकादशी म्हणतात. यंदा ही एकादशी वीस फेब्रुवारीला येत आहे. पुराणातही या एकादशीचे मोठे महत्त्व सांगितले आहे. धार्मिक ग्रंथांमध्ये असे म्हटले आहे की मृत्यूनंतर व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार भूत आणि पिशाच नावाच्या विविध अदृश्य जगात जावे लागते. जया एकादशीला या आश्रित जगापासून मुक्ती मिळते असे म्हटले आहे. जया एकादशीचे व्रत पूर्ण विधिपूर्वक पाळल्यास भगवान विष्णूंचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतो असे म्हटले जाते. यासोबतच सर्व पापांपासून मुक्ती मिळते. पौराणिक कथेनुसार हा दिवस खूपच शुभ मानला जातो. भगवान श्रीकृष्णाने या व्रताबद्दल युधिष्ठिरांना सांगितले होते की हे व्रत केल्याने ब्रह्मदेवाच्या हत्येसारख्या पापांपासून मुक्ती मिळते. हे व्रत पूर्ण भक्तिभावाने पाळल्यास त्याला भूत प्रेताचा त्रास सहन करावा लागत नाही असेही मानले जाते. जया एकादशीची पौराणिक कथा. एका आख्यायिकेनुसार एकदा देवांनी स्वर्गातील नंदनवनात एक उत्सव आयोजित केला होता. या उत्सवात सर्व ऋषीमुनींनाही आमंत्रित करण्यात आले होते. या महोत्सवात गंधर्व गंधर्व मुलींचा नृत्य व गायनाचा कार्यक्रम होता. उत्सवादरम्यान अचानक पुष्पवती नावाच्या नर्तिकेची मल्यवान नावाच्या गंधर्वावर नजर पडली आणि तिला तो आवडला. यानंतर दोघेही एकमेकांकडे पाहू लागले.
पुष्यवती आणि मल्यवान एकमेकांकडे बघण्यात इतके तल्लीन झाले होते की आपण उत्सवात उपस्थित आहोत हे त्यांच्या लक्षातही आले नाही. आणि दोघेही आपली मर्यादा ओलांडून जवळ आले. हे पाहून सोहळ्यात उपस्थित राहिलेले सर्वच अस्वस्थ झाले. यानंतर इंद्रदेवाने पुष्यवती आणि मल्यवान यांना शाप दिला की ते पिशाच जगात भटकतील आणि आत्तापासून त्यांना स्वर्गात स्थान मिळणार नाही. यानंतर ते दोघेही मोक्ष शोधण्यासाठी हिमालय पर्वतरांगांमध्ये पिशाचांच्या रूपात भटकू लागले. दोघांनाही आपल्या चुकीबद्दल पश्चाताप झाला आणि नारद मुनींनी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी व्रत करून भगवान विष्णूचे ध्यान करण्यास सांगितले. हे त्यांना पिशाच योनीतून मुक्त करेल. यानंतर त्यांच्या विनंतीवरून पुष्यवती आणि मल्यवान यांनी या तिथीचे व्रत ठेवले आणि विधी केले, ज्यामुळे त्यांना पिशाच प्रजातीपासून मुक्तता मिळाली. यामुळेच जया एकादशीच्या दिवशी पिशाचांच्या दुनियेत भटकणाऱ्या लोकांना मुक्ती मिळते आणि त्याचवेळी पितरांनाही मुक्ती मिळते. याशिवाय वैकुंठ धाममध्ये श्रीहरीच्या चरणी निवास करता येतो. अशी या एकादशीची पौराणिक कथा आहे. या दिवशी काय करावे? या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून तीर्थस्नान करून उगवत्या सूर्याची पूजा करावी. शाळीग्राम आणि तुळशी पूजनासह तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करावे. पिंपळाच्या झाडात भगवान श्री विष्णूचा वास मानला जातो. म्हणूनच सकाळी लवकर पि उठून पिंपळाच्या झाडाचे पूजन करावे. केळीच्या झाडाची पूजा करावी. असे केल्यानेही भगवान विष्णू प्रसन्न होतात. गरजू लोकांना तीळ, गूळ आणि उबदार कपडे दान करावेत.